हॅलो नमस्कार, मी मनीषा एन के एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पिको फॉल कशा पद्धतीने करायचा परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. खूप सारे व्हिडिओ आहेत, परंतु बऱ्याचशा जणांनी व्हिडिओ हा पाहिलेला नसेल तर अगदी स्टेप बाय स्टेप ही माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर हे पाहू शकता, इकडे केलेले आहेत पूर्ण पिशवीतून रिकाम काढून घेतलेले आहेत साड्या आणि या साईडला घेतलेलं आहे थोडंसं पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि या साईडला थोडं रिकामं घेतलेलं आहे, जे की आपण ते फॉल आहे तर ते धुवून याच्यामध्ये ठेवणार आहे. तर इथं आहेत साड्या. आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती कशी म्हणजे तुम्हाला सांगते. सर्वात आधी आपण फॉल धुवून घेणार आहोत आणि फॉल धुण्यासाठी पाणी प्रत्येक आणि फॉल धुणं खूप गरजेचं असतं. आणि बरेचसे जण म्हणजे मिक्स फॉल असतात, म्हणजे आपण त्याला जेणेकरून आपण फॉल बसवतो तर ते फॉल बसवल्यानंतर धुतल्यानंतर त्याला प्रेस करणं आणि खूप सारं त्याच्यामध्ये असतं. पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं थोडंसं, जेणेकरून फॉल आपण ज्यावेळेस धुतो आणि त्या फॉल धुतल्यानंतर त्याचा कलर जाऊ नये म्हणून आपण कॉटनचे फॉल असल्यामुळे त्याला आपण धु धुवून घ्यायचे असतात फॉल. तर हे पाहू शकता. तर हे सगळे फॉल मी धुवून घेणार आहे. सर्वात आधी आपले जे फॉल असतात तर ते अगोदर धुवून घ्यायचे, थोडेसे सुकत वाळायला टाकायचे आणि मग त्याला आपण प्रेस करून घ्यायची, जेणेकरून आणि नंतर मग आपण काय करायचं, ज्या साड्या आपण पिशवीमधून काढून ठेवलेल्या आहे तर त्याच्या बाजूची जी साईड आहे म्हणजे आपण नेसत्या पदराला आपण एका साईडने पिको करतो ती साईड सरळ बऱ्याचशा जणांची सरळ येत नाही, म्हणजे आपल्या साड्याला कोस असतो आणि तो कोस आपण कशा पद्धतीने काढायचा ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पाहू शकता, आता माझ्याकडे खूप सारे फॉल आहेत आणि मी आता अगोदर सगळे फॉल जे आहे तर ते मी असे पाण्यात असे व्यवस्थित असे भिजत घेऊन धुवून मग वाळायला टाकणार आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मी हे फॉल धुत असते.
आहे मी. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने हे जे आहे तर सगळे पे फॉल जे आहे तर ते मी गेटवरती असे थोडेसे, जास्त नाही पण थोडेसे सुकायला टाकायचे आहेत, जेणेकरून जास्त जर सुकले तर आपल्याला प्रेस करायला ना खूप परेशानी होती. मग त्यासाठी थोडेसे सुकू द्यायचे आणि मग प्रेस करायला आपण घेणार आहोत. तर तोपर्यंत चला आपण आपल्या साडीचे जे कोस आहे तर ते कट करून घेऊयात. तर पाहू शकता या साडीला खूप सारा कोस आलेला आहे आणि आता ते कोस काढण्यासाठी खूप सोप सोपी आयडिया आहे. तर हे पाहू शकता ही साडी जी आहे तर ती अशी मी पूर्णपणे अशी आतरून घेतलेली आहे आणि हे साडीचं ब्लाऊज पीस कट केलेलं आहे. आता आपल्याला करायची आहे साडी सरळ, म्हणजे आपण ज्यावेळेस पिको करतो तर त्यावेळेस एकदम सरळ अशी आपली साडी पिको फॉल झाली पाहिजे, नाहीतर आपला जो असे जास्त पिळा पडतो आणि मग आपली साडी व्यवस्थित अशी फिनिशिंगसोबत पिको फॉल होत पिको करता येत नाही. तर ही टिप खूप महत्त्वाची आहे आणि ही तुम्ही नक्की पहा. तर चला आपण सुरुवात करूयात. तर हे पाहू शकता थोडंसं असं कट करून घ्यायचं आणि कट केल्यानंतर जो धागा असते तर तर ते धागा असा खेचायचा, ह्याचे धागे निघतात आणि धागा असा ओढायचा. तर ओढल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की साडी अशी गोळा होते आणि गोळा झाल्यानंतर आपल्या साडीचा कोस जो आहे हे पाहू शकता किती कोस आहे आपल्या साडीला, हे पाहू शकता खूप सारा कोस आहे आणि आपल्याला तो कोस आपल्याला पूर्णपणे इथपर्यंत असा ते गोळा झालेली साडी आहे तर ती आपल्याला अशी काढायची आहे. तर हे पाहू शकता इथपर्यंत आपला हा कोस म्हणजे एक ईत एक ईत एवढा कोस आहे याला. आणि तो कोस असा केल्यानंतर मग आपण तो दोरा जो खेचलेला आहे तर त्या खेचलेल्या दोऱ्यामध्ये अशी एक लाईन बनते. दोरा काढल्यानंतर एक लाईन बनते, तर त्या लाईनीवरती मग लाईन जस जशी लाईन दिसते तर ही लाईन अशी सरळ तिरकी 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 बनलेली आहे, म्हणजे ती सरळ बनते. तर ही तिरकी तिरकी जशी लाईन आपली पडलेली आहे तर त्या लाईनवरती आपण हे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साडीचा जो कोस आहे, जो तिरकट सा तिरकी साडी आहे तर ती तिरकी साडी एकदम सरळ होईल. आणि हे थोडंसं चुन्नट पडलेलं आहे तर त्याच्यावरती असं कट करून घ्यायचं. हे पाहू शकता.
तर ही पद्धत अतिशय सोपी आहे, तर तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुमच्या कस्टमरच्या साड्याची फिनिशिंग जी आहे तर ती खूप छान येईल. तर हे पाहू शकता या साडीचा कोस एवढा सारा निघलेला आहे. तर खूप छान अशी ही स्ट्रीक आहे. तर हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर हे असा कोस आहे आपल्या साडीचा निघलेला. तर तुम्ही याला ब्लाऊजला डिझाईन टाकण्यासाठी किंवा तुम्हाला जसं वाटेल किंवा डोर ब्लाऊजला दोरी बनवण्यासाठी विदाऊट किंवा लटकन बनवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता, जेणेकरून तुमच्याकडे जर ब्लाऊज आलेले असतील शिवायला तर हाचा. आणि आता इकडं तुम्हाला साडी दाखवते आहे मी, साडीचा कोस.
दुकान ठीक नाही.
तर ही अशी सरळ एकदम सरळ आपली साडी जी आहे तर ती कट झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, अतिशय फिनिशिंग सोबत ही साडीची फिनिशिंग येत आहे अशा पद्धतीने. तर हे पाहू शकता. तर ह्या अशा पद्धतीने आपण साडी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप त्रास होणार नाही आणि कस्टमरला सुद्धा आवडेल अशा पद्धतीने. तर हे अशा साडींचे आपण नेसते पदर कट करायचे. तर मी आता हे बाकीचे जे नेसते पदर आहे तर ते सगळे कट करून घेणार आहे. तर ते मी आता वाळून घेऊन आलेले आहे, थोडे थोडे वल्ले आहे, जेणेकरून आपली ही प्रेस आहे तर ती व्यवस्थित होईल. तर हे पाहू शकता तुम्ही. आता आपण याला प्रेस करून घेणार आहोत आणि मग साडीला कशा पद्धतीने बसवायचा किंवा स्टोन आल्यानंतर आपण तिथं काय केलं पाहिजे ही थोडक्यात तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर चला आपण आता प्रेस करून एक फॉल तुम्हाला प्रेस करून दाखवणार आहे आणि एका साडीचा पूर्णपणे फॉल आणि हातशिलाई कशा पद्धतीने करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला. विचार करतात की मग दिवसभरामध्ये पंचवीस ते तीस साड्या यांच्या पिको फॉल कशा होत असतील, तर मग मी खूप सोपी आयडिया आहे आणि कोणताही वेळ कमीत कमी वेळ लागण्यासाठी हा पिको थ्रेड म्हणून आहे जो खाली फक्त पिको करण्यासाठी वापरला जातो. तर हा पिको थ्रेड मी प्रत्येक साडीला यूज करते, म्हणजे जेणेकरून आपल्याला कलरच्या प्रत्येक कलरच्या अलग अलग साड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला प्रत्येक वेळेस रीळ चेंज करायची गरज पडत नाही. आता याला येलो कलरचा लावावा लागला असता, याला पिंक कलरचा, याला ब्ल्यू कलरचा, असे बरेचसे वेगवेगळे कलर असतात, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मग प्रत्येक वेळेस आपल्याला कलर चेंज करणं आपला वेळ निघून जातो, मग त्यासाठी हा पिको थ्रेड खूप युजफुल आहे आणि तुम्ही नक्की वापरा. आणि मी कमीत कमी म्हणजे खूप दिवस झालेला आहे याला वापरून आणि मी हा वापरल्यामुळे माझा खूप म्हणजे अनुभव आहे याच्यावरती आणि तुम्हीसुद्धा वापरा. तर बऱ्याचशा कमेंट होत्या की याने प्रेस केल्यानंतर आपण साडी ज्यावेळेस प्रेस करतो तर त्यावेळेस ती खराब होते, तर असं काही नाही आहे, साडी खराबही होत नाही आणि पिको थ्रेड जो आहे तर तो सुद्धा खराब होत नाही. तर तुम्ही नक्की वापरा. तर यासाठी हा एक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा भाग होता, तर तो तुम्हाला सा दाखव दाखवलेला आहे. आता मी प्रेस करून घेऊ आपण.
तर अशाच पद्धतीने मी सगळे फॉल जे आहेत ना तर ते प्रेस करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला सगळे फॉल जे आहेत प्रेस करून ठेवल्यानंतर साडी आपली पटपट होऊन जाते आणि पूर्ण साड्या म्हणजे नियोजन आपल्या वेळेवर असं व्यवस्थित होतं. म्हणजे आपण दिवसभरामध्ये आपलं जे टार्गेट असतं पंचवीस तीस साड्यांचं तर ते होऊन जातं सगळं. तर व्यवस्थित असं जर तुम्ही नियोजन लावलं तुमच्या कामाचं तर होऊन जातं. आता जे पिको थ्रेड आहे तर बरे आपण बरेच जण काय करतो की पिको थ्रेड जो आपण वरती ठेवून देतो जिथं आपण रेड ठेवतो तिथं, परंतु तसं न करता पिको थ्रेड आहे तर तो बाजूला असा ठेवून द्यायचा, जेणेकरून काय होतं की आपला जो दोरा आहे तर तो म्हणजे पिको पिको थ्रेड जो आहे तर तो निघून असा पटकन तुटतो वरच्या साईडला ठेवलं तर. म्हणून आपण असं मशीनच्या पलीकडल्या साईडला जिथं आपण मोटर लावलेली असते त्याच्या थोडंसं अलीकडल्या साईडला आपण ठेवून द्यायचं. आता मी पिको करण्यासाठी घेतलेला आहे. बरेचसे जण पहिल्यांदा पिको करत असतील तर आपण थोडासा म्हणजे एक इंच अंतर जे आहे तर ते पलीकडं साडीचं ठेवून द्यायचं, जेणेकरून पिको फॉलच्या मशीनचं कसं असतं की ज्यावेळेस आपण आपण ज्या शिलाई करायच्या वेळेस आपण दोरा सुरुवातीपासून शिलाई करायला सु सुरुवात करतो, परंतु पिको फॉलच्या मशीनचं सेटिंग तशी नसते, त्यामुळं पलीकडं कपडा थोडासा एक इंच सोडून तिथून पुढंच पिको करायला सुरुवात करायची असते. तर अशाच पद्धतीने हे पिको करण्यासाठी मी हे पिको घेतलेलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, खूपच भारी फिनिशिंग येते ह्या दोऱ्याने आणि अतिशय सोपी पद्धत आणि आपल्याला प्रत्येक वेळेस कलरचे दोरे वापरण्याची गरज पडत नाही हा जर दोरा तुम्ही वापरला तर. आता ह्या अशा पद्धतीने हा पिको मी पूर्णतः करून घेत आहे. तर हा पिको सगळा झाल्यानंतर आणि थोडंसं मागचा जो हात आहे तर थोडासा आपला जास्त ओढल्या ओढल्या जाणार नाही अशी करायची नाही साडी, एकदम हलक्या हाताने आपला पाठीमागच्या हाताने असा हात ठेवून घ्यायचा. तर इथं थोडंसं दाब शिलाई घ्यायची, जेणेकरून आपला जो दोरा आहे तर तो निसटणार नाही शिलाई त्याची. तर या पद्धतीने आता जो आपण एक इंचचं अंतर सोडलेलं होतं त्याला आपल्याला परत पिको करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण त्याला पिको करून घ्यायचं. तर या अशा पद्धतीने आणि दोरा ज्यावेळेस आपण कट करतो ना थोडासा दोरा समोरच्या साईडने ठेवायचा, जेणेकरून त्याची शिलाई ही निघणार नाही. तर या पद्धतीने आपला हा पिको झालेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप अतिशय सुंदर आलेला आहे. आता ज्यावेळेस आपण फॉल जोडत असतो तर त्यावेळेस अंतर किती ठेवायचं हे मला एका ताईने कमेंट केलेली होती. तर आपल्या जे आपल्या हाताचे जे ईत असते तर ते ईत म्हणजे एक टीच दोन टीच अंतर असं असतं, अंदाजे तुम्ही ठेवून द्यायचं.
तर ज्यावेळेस तुम्ही फॉल जोडता तर त्यावेळेस अर्धा इंच फॉल जो आहे तर तो आतल्या साईडने फोल्ड करायचा, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल, कारण त्याला समोरच्या साईडने शिलाई नसते दोन्हीही साईडनी. तर त्यासाठी त्या त्या पद्धतीने आपण त्याची फिनिशिंग करण्यासाठी त्याला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं. आता इथं पाहू शकता तुम्ही पिको फॉल ज्यावेळेस आपला चालू असतो फॉल जोडायला साडीला, तर त्यावेळेस आपला हा टाका किंवा आपला जो फॉल करण्याची जी पद्धत असते तर ती कशा पद्धतीने करायची हे सुद्धा एकदम बारीक बारीक गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुम तुम्हाला जर न म्हणजे तुमच्या साडीला खूप साऱ्यांना फिनिशिंग येत नाही. बरेचसे जण तर घरीसुद्धा हात शिलाई करतात दोन्ही साईडनी, ती तिथंसुद्धा त्यांची फिनिशिंग येत नाही. काही काही जणी तर माझ्याकडे म्हणजे घरी करून परत माझ्याकडे साड्या माझ्याकडे घेऊन आलेले की याची व्यवस्थित करून द्या. ज्यावेळेस आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही तर तुमच्या साड्याला चुनट येणार म्हणजे येणार. आणि पिको जर तुमचा चांगला नसेल केलेला फॉल जोडत असताना एका साईडने आपण पिको करतो तर तो जर जर तो व्यवस्थित नाही आला तर साडीचा जर सगळा फिनिशिंग बिघडते, तर तो सुद्धा व्यवस्थित असं यायला पाहिजे. तर हा या पद्धतीने जोडायचा. आता बऱ्याचशा साड्यांना स्टोन आलेले आहेत, कटवर्क साड्या आहेत बऱ्याचशा आता नवीन आलेल्या सगळ्या, तर त्या साड्यांना कशा पद्धतीने फॉल करायचा हा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे. त्या साड्यासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या साड्या कशा पद्धतीने आपण पिको फॉल करायच्या किंवा त्याला फॉल जोडायचा. तर ते बऱ्याचशा साड्यामध्ये काही काही साईडला जो आपल्याला झिगझॅग पद्धती असते, समजा कटवर्क साडी असते तर खालच्या साईडने लगेचच त्याला स्टोन नसतात आणि वरच्या साईडने असतात. तर मग ते अशा पद्धतीने कसं करायचं तर आपला हा नेक्स्ट व्हिडिओ आपला तुम्हाला पाहायला भेटेल. तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही ही माहिती जर पाहिली शेवटपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. आता हा फॉल जोडून माझा सगळा झालेला आहे. आता मी त्याला करून घेणार आहे हातशिलाई. तर हातशिलाई करत असताना आपल्या जे हात आहे किंवा आपले जे बोट आहे, अंगठा आणि मेन बोट असतं आपलं, तर ते बोट, त्या दोन्ही बोटांचा खूप उपयोग होतो इथं. आणि ज्यावेळेस आपण सुईमध्ये दोरा ओवतो आणि आपला हा दोरा आपण गाठ, शेवटची गाठ असते तर ती मारतो, तसं न करता दोन पदरी दोरा घेऊन आपण चार पदरी आपण होतो तर चार पदरीची दोनच पदरीची गाठ मारायची आणि एका साईडनी शिल्लक ठेवायचं, जेणेकरून आपला हा दोरा ओढला तर त्याची गाठ बसत नाही. तर ती एक पद्धत खूप म्हणजे खूप स्ट्रिक्ट, खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचशा जणांना दोरा जास्त झाला की मग त्याची गाठ बसते आणि मग खूप परेशान होतो. तर तसं न करता तुम्ही त्या पद्धतीने केलं की तुमच्या ह्या दोऱ्याची गाठ बसणार नाही. आता हे पाहू शकता अंगठा आणि जे बोट आहे, अंगठ्या शेजारचं बोट, तर त्याचा पीक हातशिलाई करताना खूप उपयोगी होतो. तर तो कसा अगोदर मी तुम्हाला दाखवते. आता हा जो कडीचा आहे तर त्याला एकदम फिनिशिंग करून व्यवस्थित अशी चुनट येणार नाही. ती सुरुवातीला ज्यावेळेस आपण आडवी शिलाई असते तर त्या आडवी शिलाईमध्ये तुम्ही व्यवस्थित जर केलं तर तुमचा शेवटपर्यंत फॉलची ही चुनट येणार नाही. तर इथं हे तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने ही हातशिलाई करून घ्यायची. आता जे टाके आहे तर ते कशा पद्धतीने करायचे, ज्यावेळेस आपला बाहेरून दोरा जातो म्हणजे साईड साडीच्या साईडने जातो तर तो किंचित म्हणजे न दिसणे इतका दो आपला हा टाका घ्यायचा आणि जो बाहेरून येतो तर तो थोडासा मोठा घ्यायचा. या पद्धतीने हातशिलाई करत राहायची. बऱ्याचशा जणांची हातशिलाई करण्याची पद्धती त्यांना लक्षातच येत नाहीत की हातशिलाई कशी करायची. तर ते हातशिलाईचे दोन्हीही टाके सेम नाही आले पाहिजे. जो साडीच्या वरच्या साईडने जातो तो दिसला नाही पाहिजे. आता हे पाहू शकता जे बोट तर त्यांनी असं प्रेस म्हणजे एकदम टाईट करायचं. जर तुम्ही फॉल आणि साडी टाईट जर केली तर त्याच्यामध्ये जी दोन्हीच्यामध्ये जी चुनट येते, जी प्लेट पडते तर ती प्लेट ती येणार नाही. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने ही हातशिलाई करत राहायची. तर ते हातशिलाई करण्याची ही एक ट्रिक खूप महत्त्वाची आहे आणि साडीची पूर्णतः फिनिशिंग म्हणजे हातशिलाई. ही हातशिलाई खूप महत्त्वाची असते आणि त्याची जर तुम्हाला थोडीफार जर माहिती भेटली तर मग ती व्यवस्थित अशी होते. तर मला खूप छान छान कमेंटसुद्धा आहेत की ताई तुमच्यामुळं मी खूप दिवसांपासून पिको फाल करत होते, परंतु तुम्ही ज्या ट्रिक सांगितल्या तर त्या ट्रिक मी वापरल्या आणि माझी खूपच छान हातशिलाई आणि पिको फॉल मी आता खूप छान करते आहे. तर thank you ताई, आणि माझं व्हिडिओ पाहिला तुम्ही आणि मला कमेंट केली तर thank you. अशा छान छान कमेंट करत राहत जा आणि मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन ये येणार. तर हे पाहू शकता आता या पद्धतीने हातशिलाई करत राहायची आणि हातशिलाई करत असताना दोन्ही बोटाचा उपयोग, परत एकदा सांगते, दोन्ही बोटाचा उपयोग प्रेसमध्ये करायचा. आता मला सवय लागलेली आहे आणि ते आपोआप राहतात, पण तुम्ही असे एकदम टाईटमध्ये ओढून घेतलं तर ते होऊन जातं आणि छान ह्याची फिनिशिंग येते. तर या पद्धतीने तुम्ही हातशिलाई करा. आता थोडंसं जवळून मी तुम्हाला दाखवलेलं आहे टाकी, म्हणजे जे आपले दोऱ्याचे जे टाके असतात तर ते कसे घ्यायचे हे पाहू शकता, किती अंतर यावं. आता ते सुईचे हातशिलाईला असल्यामुळे मला तर जास्त दिसत नाही आहे त्याच्यामध्ये. तर हे पाहू शकता आणखीन जवळून थोडासा कॅमेरा घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने आपली जी हातशिलाई आहे तर ती यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये अशी चुनट नाही आली पाहिजे. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने हातशिलाई म्हणजे दोरासुद्धा दिसला नाही पाहिजे बाहेरच्या साईडने, साडीच्या साईडने, आणि अशी हातशिलाई करून घ्यायची त्याच्यामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर फ्रेंड्स, बाय बाय.